नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला वांगाचे डाग कमी करण्यासाठी उपाय सांगणार आहे. या जन्मावर, या जगण्यावर शतधा प्रेम करावे. जे घडून जात आहे ते उत्तम आहे. जे घडून गेले, जे निघून गेले ते पण निघून गेले आहे, ते आपणा सर्वांना माहीत आहे. मग उद्याची चिंता करत वेळ का घालवायचा? जर तुमच्या चेहऱ्यावर डाग असतील तर चिंता न करता त्यावर उपाय करणे गरजेचे आहे. चंद्रावर पण तर डाग आहेच ना. कुठल्याही गोष्टींवर चिंताग्रस्त होण्यापेक्षा त्यावर उपाय करणे गरजेचे असते आणि हीच गोष्ट आपण निसर्गाकडून पण शिकत असतो. त्यासाठी निसर्गामधील नियम आपण स्वतःवर अवलंबून घेणे गरजेचे आहे. पशु, पक्षी, प्राणी हे देखील तेच करतात जे त्यांना मिळाले आहे. त्यासाठी ते चिंताग्रस्त होत नाही किंवा पश्चाताप करत नाही. तर आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे पिगमेंटेशन किंवा वांगाचे डाग, त्याच्यावरचा उपाय. त्याच्यावरचा महत्त्वाचा उपाय आहे तो बटाटा. यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते. चेहऱ्यावरील काळे डाग, गडद डाग आणि हायपर पिगमेंटेशन कमी करण्यास ते मदत करते. त्याचबरोबर बटाटा त्वचेला डीप मॉइश्चरायझिंग करण्यासही मदत करतो. यासोबतच बटाट्यामध्ये अँटी एजिंग गुणधर्म असल्यामुळे जे आपल्याला दीर्घकाळ तरुण ठेवतात, वृद्धत्वापासून आपण लांब राहतो. निर्दोष आणि चमकदार त्वचा मिळावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. पण घराबाहेर पडता सूर्यप्रकाश, धूळ, माती, प्रदूषण याचा तुमच्या त्वचेवर मोठा परिणाम होतो आणि त्यामुळे चेहरा निस्तेज, निर्जीव होतो. चेहऱ्यावर वांगाचे डाग येतात आणि ते पसरत जातात, त्यामुळे चेहरा डागाळलेला दिसतो. ते कमी व्हावे म्हणून बटाट्याचा रस, कच्चे दूध आणि निंबू एकत्र करून त्याचे आईस क्यूब तयार करायचे आहे. कच्च्या दुधामध्ये देखील व्हिटॅमिन ए असते. त्याचा वापर त्वचेसाठी वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. नियमित पार्लरच्या पायऱ्या झिजवण्यापेक्षा रोज नियमित कच्चे दूध चेहऱ्याला लावले तर चेहरा चमकदार होतो. इतकेच नाही तर चेहऱ्यावरील धूळ, घाण निघून जाते आणि तुमचे सौंदर्य उजळते. तसेच निंबामध्ये देखील व्हिटॅमिन सी असते. निंबू चेहऱ्यावरील घाण काढून टाकण्यास मदत करतो. निंबामध्ये अँटी एजिंग पण गुणधर्म आहे. अशा प्रकारे निंबू, कच्चे दूध आणि बटाट्याचा रस एकत्र करून आईस क्यूबमध्ये आईस क्यूबच्या ट्रेमध्ये ते लावून नियमित सकाळ संध्याकाळ एक एक आईस क्यूब घेऊन चेहऱ्यावर जिथे वांगाचे डाग आहे तिथे घासायचे आहे. असे दिवसातनं सकाळ संध्याकाळ 2 वेळा करायचे. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील काळे डाग निघून जाण्यास मदत होईल. फक्त 2 वीकमध्ये चेहरा छान होईल. तर तुम्ही नक्की हा प्रयोग करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.